आपण फिरतो त्या प्रत्येक जागेसोबत आठवणींचं एक गाठोडं आपल्यासोबत कायमचं चिकटतं. आगुंब्याच्या प्रवासात सुद्धा हेच झालं. पाऊस आवडतो आणि आगुंब्याला प्रचंड पाऊस असतो म्हणून खरं तर आगुंब्याला भेट द्यायची होती. agumbe जेव्हा फिरलो, भटकलो तेव्हा मात्र आगुंबेशी वेगळ्या प्रकारचा ऋणानुबंध जोडला गेला. मालगुडी डेजचा agumbe, सर्वात जास्त पाऊस पडणारा agumbe, नागमोडी वळणांच्या घाटाचं agumbe, सदाहरित जंगलाचं agumbe, किंग कोबरा कॅपिटल असलेलं agumbe आणि संशोधकांसाठी फील्ड रिसर्च सेंटर असणारा agumbe अशा एकाच गावाची नानाविध रूपं आम्हाला भावली. agumbe सोडताना हा सगळा कॅनव्हास समोर उभा राहिला. आगुंब्याच्या शेवटच्या 2 दिवसाचा हाच आगळा वेगळा लेखाजोखा.
नमस्कार, आपण आत्ता आगुंबेमध्ये आहोत आणि आपल्या या आगुंबेमधल्या या स्पेशल ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आगुंब्यामध्ये आपण आल्यानंतर तिथं जसं आगुंब्याचा घाट बघण्यासारखा आहे, आगुंब्याचा निसर्ग बघण्यासारखा आहे, आगुंब्याचं जसं सगळं जंगल बघण्यासारखं आहे, तसं आगुंबेमध्ये अजून एक जागा आहे जी तुम्ही कधी चुकू नये. ती जागा म्हणजे ARAS, Agumbe rainforest research station असं या जागेचं नाव आहे. आणि ही जागा तशी गर्दीपासून दूर, सर्वसामान्यांना प्रवेश न देणारी आणि निसर्गाच्या कुशीत ज्याला म्हणतो आपण अशी वसलेली खूप सुंदर जागा आहे. या जागेवर नेमकं काय होतं, इथं रिसर्च कसा केला जातो, कशाचा रिसर्च केला जातो, ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला इंटरनेटवर मिळू शकते. माझ्याकडनं जेवढी होईल तेवढी माहिती मी तुम्हाला देणार आहे. पण आपण आज कुठं आलो आहे ते बघूया. जर का आपण आगुंबेमधनं आम्ही जेव्हा निघालो तेव्हा आगुंब्यामध्ये या रिसर्च स्टेशनची कुठलीही पाटी किंवा कुठलीही फारशी माहिती उपलब्ध नाही आहे. आगुंब्याला उडपी हे ठिकाण खूप जवळ आहे आगुंब्यापासून, त्यामुळे उडपी मँगलोर रूटवरती आगुंब्याची सगळी ये जा गाड्यांची सुरू असते. पण आगुंब्यात येऊन ही जागा माहिती असणारे लोक फार कमी आहेत, कारण की जे ज्यांना साप, बेडूक, आलगी, पक्षी ह्यांचा अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी ह्या जागेवर, हे जागा म्हणजे नंदनवन आहे एक प्रकारे, ही एक विद्यापीठ आहे. रोमुलस व्हाईटेकर नावाचा एक माणूस होता जो फॉरेनर होता. त्यांनी काही वर्षांपूर्वी एक डॉक्युमेंटरी किंग कोबरावर बनवली होती, ती बऱ्याच आपल्यापैकी लोकांनी बघितली असेल. त्यांनी ही जागा स्थापन केलेली आहे. त्यांनी सरकारकडनं 4-5 एकर जागा विकत घेतली आणि ही जागा विकत घेतल्यानंतर त्यांनी तिथं एक सेंटर उभारलं, त्या सेंटरमध्ये स्टडी केला. आता जर का आपण ही जागा मी तुम्हाला दाखवतो, पण ही जागा दाखवण्याच्या आधी मी तुम्हाला एक गंमत दाखवतो. ते म्हणजे आपण ARASमध्ये जे आलेलो आहोत, ARSSमध्ये, तर तिथं या जागेवर आल्या आल्या आपल्याला मलबार पीट वायपर इथं दिसतो. जर तुम्ही बघत असाल तर इथं हे बघा, इथं मलबार पीट वायपर आहे. तुम्हाला थोडं झूम करावं लागेल, मी दाखवत होतो. इथं बसलेला आहे छतावरती. हे असे ज्या गोष्टी आहेत त्या दाखवतात की how rich is this place by biologically as a flora and fauna also.
ARRS म्हणजे Agumbe rainforest research centre. या सेंटरमध्ये नेमकं काय केलं जातं तर इथं भारतातले किंवा या पश्चिम घाटातले जे काही साप, बेडूक, वेगवेगळ्या प्रकारचे कीटक, कृमी, त्याशिवाय पक्षी ह्यांचं जे काही इथं अधिवास आहे त्याचा अभ्यास इथं केला जातो. त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे रिसर्च केले जातात. कोणी पक्ष्यावर रिसर्च करत असतं, कोणी बेडकांवर करत असतं, कोणी पाण्यातल्या बुरशीवरती, अलगीवरती रिसर्च करत असतं. त्या सगळ्यांना रिसर्च करण्यासाठी इथं एक संधी दिली जाते. त्याशिवाय व्हॉलंटिअरिंग ज्यांना करायचं आहे, फील्डवर्क ज्यांना करायचं आहे त्यांच्यासाठी देखील इथं संधी उपलब्ध असते. खूप सुंदर जागा आहे. इथं मुक्कामाची देखील सोय, पण तसे तुम्हाला वेगवेगळ्या परवानग्या घ्याव्या लागतात आणि तुमचा मोटो हा क्लिअर पाहिजे. जर का तुम्हाला इथं येऊन धांगडधिंगा, गाणी बजावणी करायची असेल तर मात्र तुम्हाला इथं अजिबात प्रवेश नाही आहे. तुमच्याकडे जर का तुमच्या या पर्यावरण क्षेत्रातली काही डिग्री असेल किंवा तुम्ही कुठला रिसर्च करत असाल तर मात्र तुम्ही इथं येऊ शकता, या जागेचा आनंद घेऊ शकता. खूप सुंदर जागा आहे जसं म्हणालो मी तसं. आणि ॲक्च्युली आम्ही जागाचं ही होप्स ज्या आहेत त्या सोडून दिल्या होत्या, कारण की रस्ता थोडा खराब आहे आणि आम्हाला वाटलं की एकही बोर्ड नाही आहे जागेचा, एकही इथं यायला काही रस्ता नाही आहे. शोधत आलो आम्ही, कारण की आम्हाला ही जागा बघायची होती, पण जागेवर आल्याचं आम्हाला समाधान आहे, वर्थ आहे. रस्त्यात आल्या आल्या इथं आम्हाला पिट वायपर दिसला, त्यानंतर रस्त्यात वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी दिसले, जंगल खूप सुंदर आहे, रस्ताही तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. सो ही सगळी माहिती या जागेची आहे. खूप महत्त्वाची जागा आहे. भारतामध्ये ज्या काही मोजक्या जागा आहेत ज्या वाईल्ड लाईफवर रिसर्च करतात आणि चांगला रिसर्च करतात त्यांच्यासाठी ही जागा नक्कीच महत्त्वाची आहे. कधी आलात आगुंबेमध्ये तर ही जागा चुकू नका. बाकी तुम्ही ज्याला पाहिजे त्याला भेट द्या, आगुंब्याचा घाट बघा, सनसेट बघा. पण ज्यांना थोडा सिरियस गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे, पर्यावरण, त्याचा अभ्यास, त्यांनी या जागेवर नक्की या.
Agumbe rainforest रिसर्चला दिलेली भेट हा एक अंतर्मुख करणारा अनुभव होता. योगायोगानं या केंद्राचे प्रमुख असलेले अजय गिरी ह्यांच्याशी भेट झाल्याने बरीच माहिती मिळाली. मूळचे नागपूरचे असलेले अजय गिरी हे गेली अनेक वर्ष किंग कोब्रावर संशोधन करतायत. यानंतर आम्ही आमच्या मुक्कामी म्हणजे KCREला परतलो. या पुढचा भाग आगुंबेत आम्ही जिथे राहिलो त्याच्याविषयी असणार आहे. आगुंबेत खरं तर मुक्कामासाठी बरेच होमस्टे आहेत, लॉजेस आहेत, पण या परिसरात राहण्याचा उत्तम अनुभव घ्यायचा असेल तर आगुंब्यातली बेस्ट जागा म्हणजे KCRE. KCRE म्हणजे Kalinga centre for rainforest ecology. Doctor Gauri Shankar या अवलियानं या जागेची उभारणी 2012मध्ये केली. किंग कोब्राचे अभ्यासक असलेले गौरीशंकर यांनी अत्यंत कल्पकतेने ही जागा उभारली आहे. आगुंब्याच्या अलीकडे असणाऱ्या गुड्डेकेरी या गावातून 5 किलोमीटर आत जंगलाच्या परिघावर आणि एका कपारीमध्ये ही जागा वसलेली आहे. 6 कॉटेजेस आणि 8 टेंटची इथे सोय करण्यात आली आहे. KCREच्या वेबसाईटवरून इथल्या खोल्यांचं बुकिंग करता येतं. मुळात हे टिपिकल पर्यटन स्थळ नसल्यानं टिपिकल टुरिस्ट लोक इकडे फिरकत नाहीत. त्यात रात्री 10 नंतर परिसरातले सगळे लाईट्स बंद केले जातात. रात्री या जंगलामध्ये फिरण्याचा अनुभव फारच भन्नाट आणि थरारक होता. अनेक साप विंचू आम्हाला भटकंतीत दिसले. एका रात्रीच्या ट्रेलमध्ये आम्हाला झाडावरच्या अत्यंत दुर्मिळ अशा स्लेंडर लॉरीसचं दर्शन सुद्धा झालं. या ठिकाणी येणाऱ्यांचं उत्तम असं आदरातिथ्य केलं जातं. जेवणाची अत्यंत उत्तम अशी सोय या ठिकाणी होते. Agumbe सोडण्याच्या शेवटच्या दिवशी आम्ही KCREमधील मॉर्निंग ट्रेलला सुद्धा गेलो होतो. जंगलाच्या गाभ्यातून जाणारा हा छोटासा ट्रेल आमच्यासाठी एक भावनिक क्षण होता.
नमस्कार, गुड मॉर्निंग. आगुंबेमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आगुंबेमध्ये ज्या ठिकाणी आम्ही राहिलो आहे तो भाग जो आहे तो सगळा रेन फॉरेस्टला म्हणजे सदाहरित जंगलांना लागून आहे. आणि या भागामध्ये एक सुंदर इकोसिस्टीम तयार करण्यात आलेली आहे. म्हणजे इथं जरी सुपारीच्या बागा असल्या तर या सुपारीच्या बागांना खेटूनच प्रचंड घनदाट असं जंगल आहे. आणि या इथं त्यांनी पॉन्ड केलंय. जर का तुम्ही बघताल तर या पॉन्डमध्ये त्यांनी नॅचरल वाहून येणारं पाणी आणले, थोडंसं पाणी साठवून परत त्याचा आउटफ्लो त्यांनी बाहेर काढलेला आहे. आणि ही जी वाट आहे सगळी ती जाते एका घनदाट सदाहरित जंगलाच्या पट्ट्यातनं. या सदाहरित जंगलाच्या पट्ट्यात असणारी जैवविविधता, झाडं, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती, मशरूम्स, काही दिसले तर प्राणी, हे सगळं मी तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आज दाखवणार आहे. जर का तुम्ही इथं बघितलं माझ्या मागं तर या सगळ्या गोष्टी बघू शकता कसं त्यांनी पॉन्ड केलेलं आहे, कशी वाट आहे. ठिकठिकाणी पोफळीचा सुयोग्य वापर करून त्यांनी अशा वाटा काढलेल्या आहेत आणि हा सगळा असा हा परिसर. चला तर मग आपण या आगुंब्याची सदाहरित जंगलाची छोटीशी एक भटकंती करून येऊया.
कलिंगा रिसर्च सेंटर ही लौकिक अर्थाने टुरिस्ट प्लेस नाही, कारण इथे भेट देणाऱ्या लोकांमध्ये पश्चिम घाटामधल्या वन्यजीवांचा अभ्यास करणारे अभ्यासक, संशोधक यांचा समावेश असतो. या ठिकाणी तुम्ही मुक्काम केला तर रोज रात्री आणि सकाळी कलिंगा रिसर्च सेंटरकडनं वेगवेगळे ट्रेल प्लॅन केले जातात. या ट्रेलमध्ये आगुंबेच्या सदाहरित जंगलामधले पशुपक्षी, सरपटणारे प्राणी यांचं अगदी सहज दर्शन घडतं आणि आम्हालाही घडलं. एका रात्रीच्या ट्रेलमध्ये आगुंब्यामध्ये आम्हाला स्लेंडर लॉरिस हा अतिदुर्मिळ आणि अति लाजरा असा प्राणी आम्हाला दिसला.
आता हा जो फॉरेस्टचा जो हे आहे एरिया तो सगळा चालू होतो. मागे उजेड संपून आता अंधाराला सुरुवात होते, कारण इतकी दाट झाडी इथे आहे. आणि खाली जाताना पण तुम्हाला बघत जावं लागतंय, कारण खालचा सगळा ओलावा आणि सकाळचा ह्युमिडनेस सगळा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बघताना पण लीचेस, जळवा म्हणजे हे सगळं बघत तुम्हाला चालावं लागतंय. आणि इथून ही घनदाट सदाहरित जंगल हे सुरू होतंय.
जसं आपण या आगुंब्याच्या रेन फॉरेस्टमध्ये फिरतोय, इथलं सगळं जी कॅनोपी तुम्ही बघू शकता, जमिनीवरती पानांचा खच. आणि इथं एक माझं ऑब्झर्वेशन आहे ते म्हणजे ही शिवमाची झाडं जी आहेत ती प्रचंड प्रमाणात आहेत. खूप मोठा याचा बुंदा असतो आणि खूप उंच झाड जातं, जवळपास 60-70 फूट बुंदाच असतो याचा उंच, आणि त्यानंतर त्याला फांद्या आणि झाडं फुटतात. आणि हे जर का जंगल तुम्ही बघितलं तर या जंगलात खूप सावधपणे फिरावं लागतं, कारण की मी खरं सांगतो, आगुंबेमध्ये आल्यापासून आम्हाला जसे आपण आपल्या पुण्या मुंबईकडे कुत्रे मांजरं बघतो तसे इथे आम्हाला साप दिसत आहेत. 4, 5, 6 प्रकारचे साप आम्ही इथं बघितलेले आहेत. ग्रीन वाईन स्नेक असेल, Bambu pit viper असेल, हम्पनोज पिट वायपर असेल, कॅट स्नेक असेल, रॅट स्नेक असेल, प्रचंड साप आहेत इथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्या जंगलामध्ये ज्या काही जळवा आहेत, मी तुम्हाला एखादं मिळेल तर दाखवणार आहे, पण Agumbe is a forest of leeches असं जर का म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही, कारण की ज्या जंगलामध्ये जळवा असतात ते जंगल समृद्ध असतं. जसं वाघ असणारं जंगल हे समृद्ध मानलं जातं, तसंच जळवा असणारं जंगल देखील समृद्ध मानलं जातं. आपल्याकडे बरेच गैरसमज आहेत जळवांबद्दल, पण इथं खूप जळवा आहेत.
खूप छान असा हा ट्रेल आहे. हल्ली हा नवीन शब्द आला आहे ट्रेल म्हणून, फॉरेस्ट ट्रेल. त्याच्यामुळे स्ट्रीमपर्यंत मी जसं सांगितलं तसं तुम्ही जाता आणि कंटिन्यू शेजारनं पाण्याचा छोटासा झरा वाहतोय. पावसाळ्यामध्ये हा अजून दुप्पट वेगाने वाहत असणार. नारळ सुपारीच्या बागा, जंगल आणि खूप छान असा हा परिसर आहे. खूप मस्त. आम्ही या 3-4 दिवसात खूप प्रकारचे साप, शेकरू, वेगळे वेगळे पक्षी हे सगळं बघितलं.
सदाहरित जंगलातला हा छोटासा ट्रेल संपून आता आम्ही परतीच्या मार्गावर परत लागलेलो आहे. परत आम्ही आमच्या कॉटेजला जाणार आहे. पण सकाळी सकाळी जंगलात केलेला हा वॉक, ही छोटासा तुडवलेली पायवाट ही खूपच छान अनुभव देणारी होती. हे जंगल खूप सुंदर आहे आणि वारंवार कधी असं होऊ शकतं की मी वारंवार तेच बोलतोय की जंगल खूप सुंदर आहे, पण खरंच सांगायचं तर इथला येणारा अनुभव आणि हे सगळं जे फील करणं आहे ना, ते कुठंतरी आपल्या शब्दाच्या मर्यादा आहेत, त्याच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही, पण हे अनुभवणं जास्त सुंदर आहे.
अशी प्रसन्न सकाळ झाली की it feels really good आणि ही पॉझिटिव्ह एनर्जी आम्हाला गरजेची आज, कारण आज आम्हाला लांबचा प्रवास करायचा आहे, लांबचा पल्ला गाठायचा आहे. agumbe ते थेट पुणे हा मोठा स्ट्रेच असणार आहे आमचा, त्याच्यामुळे this was a necessary walk जंगलातला एक. भेटूयात आता प्रवासामध्ये आणि आम्ही तुम्हाला हा जो सगळा परिसर आहे हा पण डिटेलमध्ये दाखवणार आहोत. कलिंगा माने KCRE Kalinga centre for rainforest ecology. छान सुंदर डिटेल्स आम्ही त्याचे तुम्हाला देणार आहोत. भेटूयात. इथे एक साप आहे. I don't know, हे गोपुरात झूम होत नाही आणि मी माझा नेमका मोबाईल आणलेला नाही आहे. सुंदर असा साप आहे. ओ my gosh, wow.
नारळ पोफळीच्या बागांमध्ये बांधलेली कॉटेजेस, आजूबाजूला सदाहरित जंगलाचा पट्टा आणि समृद्ध अशी जैवविविधता. KCREमधून निघताना निसर्गाच्या इथे तुडवलेल्या वाटांच्या आणि नवनवीन ठिकाणांच्या अशा सगळ्या आठवणी आणि अनुभव गाठीशी बांधून आम्ही प्रसन्न मनाने परतीच्या वाटेची तयारी सुरू केली. तुम्हाला जर नेहमीपेक्षा वेगळा असा अनुभव हवा असेल तर आगुंबेमधल्या KCRE या ठिकाणाला नक्की भेट द्या.
आम्ही ज्या कॉटेजमध्ये राहिलो होतो ते ड्रिझल कॉटेज होतं. 3 जणांचं कॉटेज आहे. 3 जण आरामात राहू शकतात. ह्यांचा एका कॉटेजपासून दुसरीकडे जाण्याचा रस्तासुद्धा खूप छान आहे. हे इथलं दुसरं कॉटेज आहे सनसेट नावाचं. हे एक मिस्ट नावाचं कॉटेज आहे आणि इथे 2 मजली कॉटेजेस आहेत. हा वरती त्यांचा डायनिंगचा सगळा एरिया आहे. इथे ते रोज संध्याकाळी 7 वाजता छान अशी डॉक्युमेंटरी पण दाखवतात किंग कोब्रावरची. खूप इन्फॉर्मेटिव्ह डॉक्युमेंटरी आहे ती. आणि इथे हे 2 टेंट्स आहेत आणि इथे 4 टेंट्स आहेत. आम्ही 3 दिवस या टेंटमध्ये राहिलो होतो. खूप कम्फर्टेबल स्टे होतो. कॉटेजमध्येच राहायला पाहिजे असं काही नाही. हे 4 आणि हे 2. तुम्ही तुमचा स्वतःचा पण टेंट आणू शकता. इथे स्वतःचा टेंट लावायला सुद्धा जागा आहे. हा असा इथून जाण्याचा रोड आहे आणि इथे असे टेंट आहेत. खाली फ्लॅट सरफेस आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. कॅरी मॅट आणि ब्लँकेट्स आणि पिलोज ऑल्सो हे सगळं ते प्रोव्हाइड करतात. इथून तुम्ही सरळ सरळ चालत गेलात की ते कॉमन टॉयलेट आणि बाथरूम आहे आणि तिथे गरम पाण्याची पण सोय आहे. त्याच्यामुळे अत्यंत कम्फर्टेबल टेंटमध्ये सुद्धा स्टे होतो. आम्ही 3 दिवस राहिलो आहे. आणि हा सगळा आजूबाजूचा एरिया आहे. इथे समोर तलाव आहे जो आम्ही तुम्हाला दाखवला. आणि इथे भरपूर त्यांनी कपडे वाळत घालायला पण सोय केलेली आहे, कारण की खूप हवेमध्ये ह्युमिड असल्यामुळे थोडे कपडे वाळत नाहीत. असा सुंदर स्टे आहे. I guess आगुंब्यामधली राहण्यासाठीची ही बेस्ट जागा आहे. तुम्ही सोलो आलात, कोणाला सोबत घेऊन आलात किंवा विथ फॅमिली समजा तुम्ही आलात तरीसुद्धा खूप कम्फर्टेबल स्टे इथे होऊ शकतो.
नमस्कार. आगुंब्यातल्या आपल्या रोड ट्रिपला परतीच्या वाटेला सुरुवात झालेली आहे. आपण आगुंब्यातनं सकाळी 11 वाजता निघालो होतो आणि जवळपास 120 किलोमीटर प्रवास झाल्यानंतर आपण आपला पहिला ब्रेक घेतला आहे. खरं तर पहिला 120 किलोमीटरला 2-2.5 तास लागले, पण त्यातला जो अर्धा तास हा बऱ्याच गोष्टींमध्ये गेला. सकाळी उठल्यानंतर रोड ट्रिपमध्ये ज्या अडचणी येतात त्या अडचणी यायला सुरुवात झाली. पहिल्यांदा तर आमचं हेल्मेट तुटलं. हेल्मेट तुटल्यामुळे नवीन हेल्मेट घ्यावं लागलं. आता मी नवीन हेल्मेट घेतलं आहे, छान स्टील बर्डचं, मजा येते, टाईट आहे खूप ते. आणि दुसरी म्हणजे बुटाचा सगळा सोल निघाला. सो बुटांनी पण जागा द्यायला सुरुवात केली, मग ते ॲधेझिव्ह घेतलं, ते चिटकवलं, त्यामुळे थोडासा वेळ गेला. पण आता आम्ही हुबळी मार्गे जाणार आहे बेळगाव कोल्हापूर या रूटनी. रस्ता खूप छान आहे आत्तापर्यंतचा, मजा येते आणि पुढचा प्रवास आपण सुरू करूया. चलो. नमस्कार, आपण आज निघालेलो आहे पुण्याला. सकाळी 11 वाजता आपण आगुंब्यातनं निघालो आणि आता आपण पुण्याला चाललो आहे. आता आपण हुबळीजवळ आहे, तिथून आता आपण हायवेला लागतोय. जवळपास 220 किलोमीटर अंतर क्रॉस केलं आहे. अजून जवळपास 430 किलोमीटर अंतर आहे. पण 2.5 किलोमीटरमध्ये आपण फक्त एक ब्रेक घेतला आहे. आता जवळ 5 वाजलेत, अंधार पडेल. अजून किती ब्रेक घेणार आहे हे माहिती नाही, पण मोठा प्रवास आहे अजून. आणि आत्तापर्यंत जो कर्नाटकचा भाग होता तो खूप सुंदर होता. जाताना आम्ही शिरसी या मार्गे गेलो होतो, शिरसी, सागर, रिप्पनपेठ. येताना मात्र आम्ही रिप्पनपेठवरनं आनंदपुरा, आनंदपुरावरनं हनगल, त्यानंतर आता हुबळी आणि हिवळू आम्ही हायवेला जाणार आहे. दोन्ही कर्नाटकामध्ये खूप फरक आहे. आत्ता जो ज्या भागातनं कर्नाटकच्या आम्ही आलो तो खूप समृद्ध शेतीप्रधान असा भाग होता. येताना आम्ही आगुंब्याला ज्या रस्त्याने गेलो तो सगळ्या जंगलातला भाग होता. सो एक वेगळं राज्य, एक वेगळा प्रदेश आपल्याच देशाचा बघायचा आनंद मिळतोय. बघूया प्रवासात अजून पुढं काय काय होतंय ते.
हुबळीनंतर पुण्याला पोहोचण्यासाठी आम्हाला जवळपास 450 किलोमीटर अंतर कापायचं होतं. अंधार पडल्यानंतर साहजिकच थकवा जाणवायला लागला होता, त्यामुळे नंतर फारसं व्हिडिओ शूट आम्ही केलेलं नाही. पण 31 डिसेंबरचा तो अख्खा दिवस आम्ही रस्त्यावरच होतो. खऱ्या अर्थानं आमची रोड ट्रिप चालू होती. मध्यरात्री 3 वाजता सुखरूप पुण्याला पोचलो तेव्हा आमची रोड ट्रिप पूर्ण झाली. आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि आमचा Harifi ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.